2024ला ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा भोगावं लागेल एवढी ताकद या मराठा समाजाची. महाराज, लोक म्हणतात ना ईस गाव तीस गाव भिकाऱ्याला 40 गाव, आहा ईस गाव तीस गाव वारकऱ्याला अख्खे 4 राज्य आहे महाराज. किती आहे? 4 राज्य. म्हणून लक्ष देऊन ऐका, काय द्यायला पाहिजे या समाजाने महाराज? अरे ज्यांना हिंदी बोलता येत नाही, भागो भागो उंदीर आया आणि म्हणणारी जाती, अशा लोकांना 3-3 4-4 वेळेस आमदार केलं, अजून काय द्यायला पाहिजेत महाराज या समाजाने? मग आम्ही जर तुम्हाला एवढं काही दिलंय तर तुम्हाला आमच्या लेकरासाठी फक्त 2 पावलं पुढे येणे. किती पावलं पुढे येणे? 2 पावलं पुढे येणे. आणि जर तुम्ही या टायमाला जर 2 पावलं पुढे नाही आले तर याचा परिणाम 2024ला ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा भोगावं लागेल एवढी ताकद या मराठा समाजाची. महाराज, आम्ही तुम्हाला भीक नाही मागत, आम्ही तुम्हाला आमचा हक्क मागतोय. काय मागतोय? हक्क मागतोय. आमचे लेकरं एवढं शिकून सवरून ते अजून सुद्धा घरी आहे.